कार्यालयीन सुधार मोहिमेत कुरुंदा पोलीस स्टेशनने मिळवला संभाजीनगर विभागात तृतीय क्रमांक. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यभरात 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये कुरुंदा पोलीस स्टेशनने विभागातून तृतीय क्रमांक पटकावला. याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी कुरुंदा पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राम निर्दोडे यांचा पुष्पगुच्छ देत सन्मान केला व शुभेच्छा दिल्या. हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अर्चना पाटील मॅडम, वसमत उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदा पोलीस स्टेशनने चांगल्या दर्जाचे काम करून दाखवत विभागातून तृतीय क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहावयास मिळत आहे. कुरुंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राम निर्दुडे हे त्यांच्या दबंग व्यक्तिमत्वाने अल्पावधीतच परिसरातील नागरिकांचे आवडते अधिकारी म्हणून समोर येत आहेत. त्यांच्या काळामध्ये अवैध धंद्यांचा आलेख उतरता असून ते धडक कारवाईबद्दल सुपरिचित आहे. DC9 Marathi न्यूजसाठी पत्रकार देवा चपटे, वसमत.